नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई हे परिपत्रक आहे. सेवानिवृत्त परिपत्रक. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे सेवानिवृत्ती दिनांक निश्चित करण्याबाबत हे परिपत्रक आहे. या परिपत्रकमध्ये कोणत्या तारखेला सेवानिवृत्ती केली जाते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, हे पत्र एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई येथे परिपत्रक काढण्यात आलं होतं आणि सेवानिवृत्त डेट कोणत्या तारखेला सेट करण्यात आले तेही आपल्याला बघायचं आहे. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, मोहाबी जिल्हा परिषद सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व. विषय काय दिले या पत्रामध्ये बघा. विषय अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सेवानिवृत्ती दिनांक निश्चित करण्याबाबत हे परिपत्रक आहे. कोणत्या तारखेला सेवानिवृत्ती केली जाते आणि कोणत्या महिन्यात सेवानिवृत्ती केली जाते हेही आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या सेवानिवृत्तीचा दिनांक निश्चित करण्यात आलेला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी कर्मचारी भरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता अंगणवाडी कर्मचारी सेवानिवृत्ती दिनांक प्रत्येक वर्षाचा 30 एप्रिल, बघा, प्रत्येक वर्षाचा 30 एप्रिल हा निश्चित करण्याबाबत केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना असल्याने एकात्मिक बालविकास सेवा योजनेमध्ये राज्यातील अंगणवाडी कर्मचारी व सेवानिवृत्तीबाबत दिनांक 30/11/2018 व दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने कारवाई करताना खालील कार्यपद्धतीचे अवलंबन करण्यास संदर्भ शासन निर्णयान्वये शासनाने मान्यता दिली आहे. तर बघा, सेवानिवृत्त कोणत्या तारखेला केली जाते तर कोणत्या महिन्यात 30 एप्रिल हा निश्चित करण्यात केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना असल्याने 30/11/2018 आणि 2/2/2023 रोजच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने कारवाई करताना खालील कार्यपद्धतीचे अवलंबन करण्यासंदर्भ शासनाच्या निर्णय व शासनाने मान्यता दिली आहे. पहिला मुद्दा आहे बघा, ज्या अंगणवाडी कर्मचारी कार्यालयातील नोंदणीनुसार जन्मदिनांक 1 जानेवारी ते 1 मे दोन्ही दिवस धरून या कालावधीत असेल त्यांना त्याच कॅलेंडर वर्षाच्या दिनांक 30 एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करण्यात यावे.
तर हे सेवानिवृत्त जे मंथ ठरवण्यात आले, तारीख ठरवण्यात आले, हे का ठरवण्यात आले? कारण सुरळीत जी भरती होणार आहे, पुढील भरती होणार आहे, ते सुरळीत व्हावी म्हणून त्यांनी एक तारीख सेट करून दिले. या तारखेला किंवा या जन्मतारीख आणि या तारखेला तुमचं रिटायरमेंट असेल. दुसरा मुद्दा आहे बघा, ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्या कार्यालयातील नोंदीनुसार जन्मदिनांक 2 मे ते दिनांक 31 डिसेंबर दोन्ही दिवस धरून या दरम्यान असेल त्यांना पुढील कॅलेंडर वर्षाच्या दिनांक 30 एप्रिल या दिनांकास सेवानिवृत्त करण्यात यावे. उपरोक्त कार्यपद्धतीच्या अनुषंगाने सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून कारवाई करण्यात यावी. सोबत संदर्भ शासन निर्णयाची प्रत आहे. शासन निर्णय काय आहेत ते आपल्याला पुढे बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सेवानिवृत्तीचे दिनांक निश्चित करण्याबाबत परिपत्रक आहे. तर शासन निर्णय काय आहे ते आपल्याला बघायचं आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस या मानधनी कर्मचारी सेवा समाप्तीचे वय संदर्भ दिन क्रमांक 1 येथील दिनांक 30 नोव्हेंबर 2018 रोजीच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सदर कर्मचाऱ्यांनी नियुक्ती संदर्भातील संदर्भ दिन क्रमांक 2 येथे दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये अटी व शर्ती निश्चित करण्यात आल्या आहेत. दुसरा मुद्दा आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील अंगणवाडी कर्मचारी भरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती दिनांक प्रत्येक वर्षाचा 30 एप्रिल हा निश्चित करण्यात केंद्र शासनाने संदर्भ दिन क्रमांक 4 येथील पत्रान्वये मार्गदर्शन सूचना दिल्यात आहेत. सबब एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचारी सेवानिवृत्तीबाबत दिनांक 30/11/2018 व दिनांक 2/2/2023 रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने कारवाई करताना खालील कार्यपद्धती अवलंबन करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, जी तारीख सेट केली केंद्र शासनाने त्याच पद्धतीने सेवानिवृत्ती केली जाणार आहेत. कारण पुढील जी भरती होणार आहे अंगणवाडी सेविका असेल किंवा मिनी अंगणवाडी सेविका असेल किंवा अंगणवाडी मदतनीस असेल ती सुरळीत व्हावी म्हणून त्यांनी शासन निर्णय काय आहेत तर या या तारखेला तुमचं सेवानिवृत्ती केली जाणार आहेत असं या पत्रामध्ये म्हटलं आहे.
ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्या कार्यालयीन नोंदीनुसार जन्मदिनांक 1 जानेवारी ते दिनांक 1 मे दोन्ही दिवस धरून या कालावधीत असेल, त्यांना त्याच कॅलेंडर वर्षाचे दिनांक 30 एप्रिल या दिनांकात सेवानिवृत्ती करण्यात यावे, असं शासन निर्णय आहे. तिसरा मुद्दा आहे, ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्या कार्यालयातील नोंदीनुसार जन्मदिनांक दिनांक 2 मे ते दिनांक 31 डिसेंबर दोन्ही दिवस धरून या दरम्यान असेल, त्यांना पुढील कॅलेंडर वर्षाच्या 30 एप्रिल या दिनांकात सेवानिवृत्त करण्यात यावे. उपरोक्त कार्यपद्धतीच्या अनुषंगाने सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून कारवाई करण्यात यावी. याबाबत सविस्तर सूचना आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई यांनी सर्व क्षेत्रीय यंत्रणांना देण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तुम्ही हा GR तुम्ही डाउनलोड करू शकता, हा परिपत्रक डाउनलोड करू शकता तुम्ही www.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन आणि तुम्हाला हे नियम तुम्ही व्यवस्थित रीड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ शेअर करा, सर्वांना माहीत पडेल कोणत्या तारखेला सेवानिवृत्ती असते आणि कोणत्या महिन्यात सेवानिवृत्ती असते ते तुम्हाला डिटेल समजेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.